नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. सेवानिवृत्त प्राचार्य माळशिकारे सर यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. श्री विठ्ठल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय निमगाव बोडखा येथील सेवानिवृत्त प्राचार्य माळशिकारे सर यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार भीमराव धोंडे, नागवडे साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भोस, पांडुरंग गावडे, भीमराव माळशिखारे, आदेश महाराज, पत्रकार उत्तम बोडखे, सरपंच ईश्वर मेटे, तरडगावांच्या सरपंच कुंदाताई बेरड, चवर सांगवीचे सरपंच शरद माळशिखारे, माजी सरपंच राजेंद्र बेरड, पंचक्रोशीतून उपस्थित आप्तेष्ट मान्यवरांनी माळशिखारे सर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रास्ताविक करताना माजी प्राचार्य संजय गावडे सर यांनी विठ्ठल विद्यालयाच्या गुणवत्तेचा आणि गुणसंपन्न विद्यार्थ्यांचा आलेख मांडताना सविस्तर माहिती विशद केली.
या सर्वांनी मेहनतीने ही शाळा सुरू केली. ही शाळा सुरू करत असताना आदरणीय साहेबांचे एवढे उपकार आहेत की एवढ्या छोट्या गावाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि प्राधान्य देऊन ही शाळा सुरू केली. साहेब, अभिमानाने सांगावंसं वाटतं, या शाळेमधून आतापर्यंत दोन हजार नऊशे सत्तेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडले.
सेवानिवृत्त प्राचार्य माळशिखारे सर यांच्या यशस्वी कारकिर्दीबद्दल त्यांचा गुणगौरव करताना अध्यक्ष तथा माजी आमदार भीमराव धोंडे म्हणाले,
माळशिकारे सर हे निवृत्त होत आहेत आणि त्यांना निरोप देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. माळशिकारे नशिबाने आहेत, त्यांना निरोप देण्यासाठी खूप मोठी मोठी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. माळशिकारे सरांनी मॅथेमॅटिक्स चांगलं शिकवलं, त्यांचे दुसरे मित्र वाळके त्यांनी इंग्लिश शिकवलं. आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, छोट्या गावामध्ये हे पांडुरंग विद्यालय, विठ्ठल विद्यालय आपण सुरू केलं. मी पूर्वी याला पांडुरंग विद्यालयच म्हणायचो, पण दुसरं एक पांडुरंग विद्यालय आपलं निघालं आणि हे विठ्ठलच झालं. तर खूप चांगलं त्यांनी मुलांची सेवा केलेली आहे. माजी प्राचार्य गावडे सरांनी सविस्तर सांगितलं की या महाविद्यालयातून शिक्षण घेऊन पुढं काय काय झालेलं आहे. बरेचसे लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप उच्च कामगिरी केलेली आहे. शिक्षक आहेत, पोलीस आहेत, फौजदार आहेत, महसूलमध्ये आहेत, शास्त्रज्ञ आहेत.
म्हणजे थोडक्यात सांगण्याचा मुद्दा असा की आपल्या भागात ह्या बोडख्याच्या विठ्ठल विद्यालयामध्ये शिकून गेलेले मुलं खूप उच्च स्थानावर गेलेले आहेत. विशेषतः आमच्या मुली ज्यांना शिक्षण घेता येत नाही, पालक बाहेरगावाला पाठवत नाहीत आणि त्या शिकल्या शिकल्यामुळं त्यांना चांगला नवरदेव मिळाला असेल, पती मिळाला असेल, जेणेकरून त्यांचा संसार फुललेला आहे. बंधूंनो, बाबासाहेबांनी सांगितलं की कर्मवीर भारत पाटलाचं काम फार मोठं आहे. त्यांनी स्वातंत्र्यपूर्वी सुरू केलेलं काम आता नगर जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचे मोठ्या प्रमाणात शाळा महाविद्यालय आहेत. आपण आपल्या भागामध्ये नव्याने सुरू केलं होतं. ऐंशीला मी निवडून दिलं मला लोकांनी, ज्यावेळेस मी एल एल बीला शिकत होतो. आणि ब्याऐंशीला मी संस्था स्थापन केली. त्र्याऐंशीला पहिली शाळा रुई या ठिकाणी काढली, कारण मला रुईवरून कडाला पायी शाळेत जावं लागायचं. रुई ते कडा दिवसातून एकदा जायचं एकदा यायचं, अकरा बारा किलोमीटरचं अंतर. पण आम्ही त्या काळात बॅग मागं टाकली पाठीवर, दोन चार किलोमीटर तर पळतच जायचो होतो आम्ही. पुढं आमदार झालं असं वाटलं की मागच्या पिढीला तो त्रास होऊ नये आणि म्हणून आपण त्या ठिकाणी पहिली शाळा काढली. त्याचं अनुकरण गावातले अनेक गावचे लोक म्हणले आमच्या गावात काढा, आमच्या गावात काढा, त्यामुळे विस्तार झाला. बाबासाहेबांना मी सांगू इच्छितो की आम्ही आमच्या तीन तालुक्यात मिळून आमचे शहाण्णव युनिट आहेत आणि आता पाच युनिट आमच्या मंत्रालयात मंजुरीसाठी पडून आहेत. एक दोन दिवसात त्याला मान्यता मिळेल. त्यामध्ये लोणीला अकरावी बारावी आपण काढतोय या भागामध्ये सायन्स वगैरे, आणि पिंपळ्याला पण सायन्स सुरू करायचं तिथल्या लोकांची मागणी आहे. आणि बाकी इंजिनिअरिंग वगैरे. माझं धोरण असं ठरवलं मी बाबासाहेब, जेवढ्या प्रकारचं शिक्षण असेल तेवढं का काढायचं मी ठरवलेलं आहे, तेवढ्या प्रकारचं शिक्षण याच भागात मिळावं अशी माझी भावना आहे. म्हणून आष्टीला आमच्या संस्थेला पाचशे एकर जमीन आहे. मला अनेक लोकांनी जमिनी दान दिलेल्या आहेत. एक माणूस म्हणला किती दान देऊ, ते म्हणलं दोन एकर, ते म्हणलं आपली दहा एकर घेऊन टाका. दहा दहा एकर जमिनी आम्हाला लोकांनी फुकट दिलेली आहे. आणि त्यामुळं शाळा महाविद्यालय उघडले. पंचेचाळीस गावात आपले हायस्कूल आहेत. एकाही गावात आम्ही जागा विकत घेतली नाही. गावातल्या कोणीतरी ती दिली, त्या ठिकाणी शाळा इमारत झाली. बी एस सी ॲग्री महाविद्यालय असेल किंवा दुसरं महाविद्यालय असेल. आता यावर्षी येत्या पाच तारखेला आष्टीला आपण कॅन्सर हॉस्पिटलचं भूमिपूजन करणार आहे.
पाचशे बेडचं हॉस्पिटल कॅन्सरचं मराठवाड्यामध्ये कॅन्सर हॉस्पिटल फक्त औरंगाबादला आहे, दुसरीकडे कुठं नाही. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि पाचशे बेडचं कॅन्सर कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तिथं आपण काढतोय.
सेवापूर्ती सोहळ्याला संबोधित करताना नागवडे कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस यांनी या विद्यालयातील विद्यार्थी महाराष्ट्रातच नव्हे तर देशात विविध क्षेत्रामध्ये यशस्वी काम करतात, त्याचे प्रमाण देताना समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केली.
या ठिकाणी माळशिकारेसारखे शिक्षक भीमराव तुम्हाला खऱ्या अर्थाने सुरुवातीला या ठिकाणी मिळाले, सगळीकडे मिळाले. त्यांनी बिनपगारी काही दिवस काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही शिक्षण संस्था या ठिकाणी नावारूपाला आली. आज खऱ्या अर्थाने सगळ्या मला वाटतं ग्रँटेबल या ठिकाणी शाखा असतील, या ठिकाणी कुठली अडचण या निमित्ताने येणार नाही. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी माळशिकारे सर रिटायर होतात. त्यांनी खऱ्या अर्थाने अनेक पिढ्या घडवल्या. मी अनेक सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी भीमराव एक गोष्टीचा उल्लेख केला की शिक्षक होणं हे नशिबान माणसाचं काम असतं, की आमच्यासारखा सभापती झाला, आमदार झाला, मंत्री झाला, पण कालांतराने हे सगळं विसरलं जातं, पण शिक्षकाचं नाव कधी कुणी विसरत नाही. अनेक पिढ्या त्यांच्या हातून घडल्या जातात आणि ज्यावेळेस समाजामध्ये ते फिरतात त्यावेळेस छाती टोकपणे सांगतात, हा चाललेला जो विद्यार्थी आहे तो आमचा माझा विद्यार्थी आहे आणि तो आज फौजदार म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. या ठिकाणची यादी वाचून दाखवली. एवढ्या छोट्याशा गावामधून खऱ्या अर्थाने प्रत्येक डिपार्टमेंटला कमिशनर सारखा माणूस सुद्धा या विद्यालयातून घडला. हा बारीक विचार करा. आम्ही म्हणत असतो, जर कर्मवीर अण्णा जन्माला आलेच नसते आणि या भागात जर भीमराव धोंडे जन्माला आलेच नसते तर काय झालं असते, एकदा आत्मपरीक्षण करा. आणि म्हणून हे अहोरात्र काम या भीमराव धोंडे साहेबांनी केलं, म्हणून आमचा माळशिकारे सारखा या ठिकाणी त्यांच्या जीवनात उभा राहिला. ते आज रिटायर होतात. माळशिकारे सर, तुम्ही खऱ्या अर्थाने गणित अवघड विषय गणितासारखा सोपा करून या ठिकाणी शिकवला आणि हे शैक्षणिक काम या विद्यालयामध्ये या संस्थेमध्ये करत असताना खऱ्या अर्थाने तुम्हाला तुमच्या धर्मपत्नीने अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिली, म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम या ठिकाणी केलं. आजकाल तुम्ही ज्याची मानसिकता चांगली नसेल तो माणूस भला तो आमचा कार्यकर्ता असू, कर्मचारी असू, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस असेल आणि त्याची मानसिकता जर चांगली नसेल तर काम होत नाही. आणि मानसिकता चांगली ठेवायची असेल तर कुटुंबामध्ये कधीच त्यांच्या कटकट झालेली नसावी, म्हणून त्यांनी चांगलं काम या ठिकाणी या विद्यालयामध्ये केलं. आणि हे करत असताना परमेश्वराने त्यांना चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य दिलं. त्याप्रमाणे उर्वरित काळामध्ये आता रिटायर झाल्यानंतर आता ते आमचे कार्यकर्ते राहणार आहेत.
पलीकडे आमचे कार्यकर्ते राहणार आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाजात काम करायला त्यांना परमेश्वराने चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य द्यावं अशा प्रकारची परमेश्वराला प्रार्थना करतो.
प्रसंगी माजी प्राचार्य बलभीम वाळके सर यांनी मित्रता आणि गुणवत्तेचे ज्ञानार्जन याचा समन्वय कसा असावा याबद्दल आणि इंग्रजी आणि गणित या पायाभूत विषयाने विद्यार्थ्यांना आपल्या करिअरसाठी झालेला फायदा ही बाब अविस्मरणीय असून आमच्या हातून करिअर सिद्ध झालेले विद्यार्थी हीच आमची कार्यपुंजी असल्याचे सांगत माळशिकारे सर यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. सत्काराला उत्तर देताना सेवानिवृत्त प्राचार्य माळशिकारे सर सर्वांचे आभार मानताना म्हणाले,
आमचे दैवत सन्माननीय धोंडे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी गोगरगाव आणि गोगरगाव परिसरामध्ये आमचं असणारं वैभव, आमचं भूषण सन्माननीय भोस साहेब, या शाळेविषयी ज्यांना अत्यंत तळमळ आहे असे या स्थानिक कुल कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय पांडुरंगरावजी गावडे काका, त्याचप्रमाणे सहकारी सूतगिरणीचे चेअरमन सदस्य या ठिकाणी भीमरावजी माळशेकारे, आदेश महाराज फत्तारे पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी प्राध्यापक बलभीमरावजी गावडे, पत्रकार उत्तमरावजी बोडके, हरिभाऊजी जंजिरे, या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठ आणि वेगवेगळ्या या ठिकाणी तवर सांगवी, तरळवान, गोवरगाव, थिटे सांगवी, बोडखा, वायरात, पारोडी, घोंगडेवाडी या सर्व भागातील या गावातील सरपंच, उपसरपंच, व्हाईस चेअरमन, चेअरमन सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले विद्यार्थी, महिला भगिनींनो, माझ्या कार्यक्रमाला सर्व या ठिकाणी पंचक्रोशीतील माझे नातेवाईक, सन्माननीय पाहुणे आले, सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
या कार्यक्रमासाठी प्रशासन अधिकारी संदीप ननवरे सर, विद्यालयाचे प्राचार्य व शाळेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायंबर आर आर यांनी केले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.